नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण iytta 3री विषय मराठी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका तीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, शब्द ऐकून लिही. शिक्षक शब्द सांगतील, विद्यार्थ्यांनी ते शब्द ऐकून लिहायचे आहेत. इथे काही नमुना दाखल शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांचं विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित वाचन करायचं आहे. दहा शब्द दिलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. पहा प्रश्न दुसरा, पुढे दिलेल्या चित्रात कोण काय करत आहे ते लिही. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहिले चित्र दिलेलं दिलेलं जे आहे ते पावसाचं चित्र आहे, त्यामध्ये मुले खेळत आहेत, त्यामुळं वाक्य विद्यार्थ्यांनी लिहायचं आहे, मुले पावसात नाचत आहेत किंवा खेळत आहेत. यानंतर दुसरं चित्र चित्र जे दिलेलं आहे ते पहा, माणूस जेवायला बसला आहे. यानंतर तिसरं चित्र पहा, विद्यार्थी साफसफाई करत आहेत. प्रत्येक चित्राला एक गुण आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांनी एक वाक्य लिहायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. पुढचं जे चित्र दिलेलं आहे, मांजराने उंदीर पकडला आहे. मांजर उंदीर घेऊन धावत आहे. यावर एक आधारित वाक्य लिहायचं आहे. तसेच पुढील प्रश्न पहा, मुलगा आजीला औषध देत आहे. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, खालील उतारा मनात वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिही. आकांक्षा शहरात शिकत होती. तिच्या शाळेला सुट्टी लागली. वडिलांसोबत मामांच्या गावी आली. तिने आपल्यासोबत वाचण्यासाठी गोष्टींची पुस्तके आणली होती. घराशेजारच्या सुमनशी तिची ओळख झाली. तिने सुमनबरोबर खूप गप्पा मारल्या. झाडे, विहिरी, पाऊस याबद्दलच्या गमतीजमती ऐकून तिला फार मजा वाटली. हिला एवढी माहिती कशी आहे असा प्रश्न आकांक्षाला पडला. अ प्रश्न, आकांक्षाची ओळख कोणाशी झाली? आकांक्षाची ओळख सुमनशी झाली. एक गुणासाठी हा प्रश्न आहे. दिलेला जो उतारा आहे त्यामध्येच या प्रश्नाचं उत्तर आहे. उतार्यामधील तिसरी जी ओळ आहे त्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. ब प्रश्न, आकांक्षा गावी का आली? दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर पहा. आकांक्षाच्या शाळेला सुट्टी लागली होती म्हणून आकांक्षा गावी आली होती. यानंतर क प्रश्न, आकांक्षाला कशाची मजा वाटली? तिला कोणता प्रश्न पडला? दोन गुण. उत्तर, झाडे, विहिरी, पाऊस याबद्दलच्या गमतीजमती ऐकून आकांक्षाला फार मजा वाटली. हिला एवढी माहिती कशी आहे असा प्रश्न आकांक्षाला पडला. दोन गुणांसाठी हा प्रश्न असल्यामुळे पूर्ण उत्तर लिहायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा.
दिलेल्या सूचनेनुसार प्रश्न सोडवायचे आहेत. पहा प्रश्न, ज्या शब्दाखाली रेघ आहे त्या शब्दाऐवजी कंसात दिलेला शब्द वापर. वाक्यात आवश्यक बदल करून वाक्य पुन्हा लिही. एक गुण. दीपकने आंबे खाल्ले. आंबा या शब्दाचा वापर करायचा आहे. उत्तर, दीपकने आंबा खाल्ला. दोन, कविताने बाहुली आणली. चेंडू शब्द वापर करायचा आहे. कविताने चेंडू आणला. यानंतर ब प्रश्न आहे, घोडा या शब्दाचा वापर करून एक वाक्य लिहायचं आहे एक गुणासाठी. जसे होडी या शब्दाचा वापर करून एक वाक्य इथे दिलेले आहे. होडी, मी होडी पाहिली. त्याप्रमाणे घोड्याचं वाक्य लिहायचं आहे. घोडा, मी घोडा पाहिला. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पाच, हे गोविंद काका पिठाची गिरणी चालवतात. त्यांच्या कामाबाबत कोणतेही दोन प्रश्न विचार आणि ते खालील जागी लिही. विद्यार्थ्यांनी उत्तर लिहित असताना कोणतेही दोन प्रश्न लिहायचे आहेत. तुम्हाला जे प्रश्न या व्यवसायाशी संबंधित येतात ते कोणतेही दोन प्रश्न विचारायचे आहेत. उत्तर पहा, कोणते प्रश्न इथे विचारू तुम्ही शकता. तुम्ही कधी व्यवसाय सुरू केला? पिठाची गिरणी चालवण्याचा तुम्ही कधी व्यवसाय सुरू केला असा प्रश्न विचारू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, गहू एक किलोग्रॅम दळण्यासाठी किती दर आहे? यासारखे कोणतेही तुम्ही प्रश्न विचारू शकता. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.